श्री साई समर्थ सेवा मंडळ वर्ष विसावे. मंडळी, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पालखीची सुरुवात झालेली आहे आणि एल आय सी कॉलनीतनं ही palakhi थेट शिर्डीपर्यंत पायी जाणार आहे. तर नमस्कार मंडळी, श्री साई समर्थ सेवा मंडळ आमची palakhi गेलेली आहे आणि आता सगळे पदयात्री आमचे मित्रमंडळी त्या पालखीमध्ये पुढे गेलेत आणि मी आणि नितेश आणि मागे शर्वरी आहे आणि आयुश्री आणि माहिरा बसले पाठी. तर आता आम्ही जातोय दर्शनासाठी बाबांच्या. तर आता प्रवासाची सुरुवात आहे, पुढे बघूया आता काय काय बघता येईल. थोडासा प्रवास दाखवूया आणि उद्याचं दर्शन पण बघूया. आणि आमच्या पालखीचं तुम्हाला थोडंसं कसं असतं म्हणजे विशेष काय ते पण आपण दाखवूच आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण ते जाणून घेऊया. तर आता आपण थोडा प्रवास बघूया आणि उद्या परत आपण भेटू.
येताय का? अरे चला ना. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जणू साईन ये म्हणाला तो palakhi घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.
तर मंडळी, आता आपल्यासमोर ओंकार, आपला साई भक्त, हा आपल्याला आता थोडीशी माहिती देणार आहे. तर आपण ते नीट ऐकूया आणि गमतीदार आणि मजेदार आहे. चला तर मग ओंकार आता तुमच्या समोर माहिती देतोय.
श्री साई समर्थ सेवा मंडळ सांताक्रूज विलेपार्ला वरून palakhi निघाले.
आज आप
मुंबई ते shirdi असा प्रवास चालू असताना कोणाच्या पायामध्ये चप्पल तर कोणा अनवाणी असा चालतंय. तर
आज आम्ही कसारा घाट चढायला
आज आम्ही कसारा घाटामध्ये घाटनदेवी हा घाट चढतोय.
घाट चढतो.
त्यामध्ये नॉनस्टॉप palakhi घेतले आहेत बंड्या काष्टे आणि संतोष मांजरेकर. तर
भांड्या काष्टे यांचे भाऊ सिद्धेश काष्टे यांचे आता आपण
बॉल बॉल बॉल
आता आता घाट चढायला सुरुवात केली आहे.
इंटरव्ह्यू घेणार आहोत.
अमल्याने अठरा पाव खाले.
हा कोणी अठरा खाले, कोणी चार खाले, कोणी खाल्लेच नाही.
आणि
हो, चालू आहे.
असा प्रवास चाललाय. किती मजा येते या घाट चढताना.
हो,
साई भक्तांनो, आम्हाला तुम्हाला एवढंच सांगायचं की पायी प्रवास करा, साई सेवा करा.
साई सेवा करा हा, आणि अठरा अठरा पाव खावा.
म्हणजे चालायला ताकद भेटेल.
आता आपल्या साई समर्थ सेवा मंडळाच्या पालखीचे पुजारी हे
राम.
ते आता गेली वीस वर्ष चालतायत.
भाऊ हे आता वीस वर्ष झाली चालतायत. त्याने आपले दोन शब्दात सांगायचं आहे, मनोगत व्यक्त करायचं.
आपलं मनोगत व्यक्त करा.
त्यानंतर आम्ही तुम्हाला पालखी दाखवणार आमची. हे नॉनस्टॉप चालली आहे. बंड्या काष्टे आणि संतोष मांजरेकर हे नॉनस्टॉप घेतले आहे. बोला.
पालखीबद्दल सांगायचं झालं, साई समर्थ सेवा मंडळ L I C colony Santacruz येथून सुरुवात झाली आणि तेव्हापासून आजपर्यंत ही आमची मालवणची टीम, त्यांना आम्ही नाव ठेवले हडे गँग. हडे म्हणजे येणं.
आणि ही आता पालखी आलेली आहे.
हे
हे बंड्या काष्टे आहेत.
हे बंड्या काष्टे जे नॉनस्टॉप चालतायत आणि दुसरे त्यांच्या साथीला दाखवत ते संतोष मांजरेकर. हे बघा, हे घाटनदेवी हा घाट चढतायत.
आणि हे दुसरे हे दुसरे पुजारी नामदेव राणे.
कसारा घाट म्हणून प्रसिद्ध असलेला घाट चढतायत संतोष मांजरेकर आणि बंड्या काष्टे. त्यांच्या साथीला असं स्वामी समर्थ साई समर्थ सेवा मंडळाचे पदयात्री.
अं, सर तुम्ही किती वर्ष पालखी चालवता ही?
अ, साईराम ओम साई.
हा, किती वर्ष?
आज जवळजवळ हे अ, साई समर्थ सेवा मंडळाचं विसावं वर्ष आहे आणि त्याच जोशाने, कारण कोविडमधला मधला काळ जो आमच्यासाठी पदयात्रेसाठी खूप अ, भावूक होता, त्यामुळे आम्हाला पालखी निघाली नाही, त्यामुळे एकमेकांशी चर्चा होणे ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या.
हा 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 बरोबर. हो हो.
पण त्याच्यानंतर एक अ, कुठेतरी एक डिसिजन घ्यायला लागला.
हा हा
जे आमचे अ, जितेंद्र जाणवळे रुग्णसेवक म्हणून ओळखले जाणारे पूर्ण विलेपार्लेमध्ये, त्यांना आम्ही एक शब्द टाकला की दादा यावेळेला पालखी आम्हाला जायची आहे.
हा ओके हा हा अच्छा.
तर दादांनी बोलले ठीक आहे, विचार करू, आणि त्यांनी तो यावर्षी दोन हजार पंचवीसला निर्णय घेतला. आणि खरंच आम्हाला खूप एवढा आनंद होतोय की पालखी बोललं आणि आमच्या जीवाभावाचा प्रश्न आहे. त्यामुळे आमचे माझे सहकारी सगळे पदयात्री आहे ना, कुठून कुठून लांबून लांबून आले.
हा कुठून आले सांगा मला.
एक सिंधुदुर्गावरून पूर्ण टीम जे कार्यरत म्हणजे एकोणीस वर्ष सतत सतत त्यांची पूर्ण निलेश काष्टे असतील, संतोष माजेकर असतील, अमो जे त्यांचे सहकारी आहेत सगळे, ती लोक एका एवढ्या आवडीने येतात आणि ते ते आम्हाला पाल पालखीत भेटले ना, आम्हाला एवढा आनंद होतो की आमचे आम्ही गावासारखेच आहे, आम्हाला गावातलं गाव भेटल्यासारखं वाटतंय.
ओके सर. हा
तर मला असंच वाटतंय की ही पालखी अशी सतत पुढे चालू राहावी. आणि खरोखर आम्ही मेन म्हणजे आमचे गुरु दशरथ वाजे, मी यांचा धन्यवाद देतो, कारण का त्यांनी आम्हाला ही प्रेरणा दिली की नाही पालखी जायचं आहे. सगळ्यांनी एकमेकांना फोन केले, सगळ्यांनी रुपेश कदम असतील जुने, रोशन मंगेरा वगैरे असतील, आम्ही एकमेकांना फोन करून विचारायचो तू येणार आहे का, मी येणार आहे का.
त्यामुळे आता खरोखर असं वाटतंय ना, ही पालखी अशीच सुरू राहावी. आणि खरोखर हे विसावं वर्ष आहे, साई समर्थ सेवा मंडळाने चाळीस वर्ष पूर्ण करावी ही साई चरणी मी प्रार्थना करतो. ॐsairam.
आणि तुम्हाला वीस वर्षामध्ये काय अनुभव आले ते आम्हाला सांगा.
अनुभव म्हणजे खूप खूप चांगले चांगले अनुभव आहे. कारण का तुम्ही साईचरणी मनापासून तुम्ही काही मागाल ना तर नक्कीच साई देतात. कधीच कोणाची अपेक्षा पूर्ण नाही ठेवत साई. साईच्या चरणी तुम्ही लीन व्हा, खरोखरच मनापासून त्यांची सेवा करा, मग तुम्हाला सगळा प्रसाद, सगळं सगळ्या ज्या ज्या गोष्टी पाहिजे त्या त्या सगळ्या मिळतील. धन्यवाद.
श्री साई महाराज की
साईनाथ महाराज
जय,
साई बाबा की साईनाथ महाराज की ओम साई ओम साई ओम साई जय जय साई जय जय साई जय जय साई.
जय, जय, जय जय साई, जय जय साई, जय साई, ओम साई, ओम साई,
अरे ते नाही रे, बंद केलं. साईराम.
साईराम साईराम.
आठो गेला.
माझा घेतलाच नाही.
तर मंडळी, आतापर्यंत तुम्ही पाहिली palakhi आपली थेट नाशिकपर्यंत पोहोचली आणि आता तोपर्यंत आम्ही आज गाडीने प्रवास करतो आणि आपण पण शिर्डीमध्ये म्हणजे शिर्डीच्या आसपास जवळच आपण पालखीची भेट घेणार आहोत. तर आपण चला पुढे आपण व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण प्रवास करतो आणि प्रवासानंतर आपण पालखीला भेट देणार आहोत, ती म्हणजे दुसऱ्या दिवशी. चला तर मग आता आपण पुढे वळूया आपण. मंडळी, अचानक रस्त्यात वाटेमध्ये आम्हाला ही रेल्वे दिसते माझ्या डाव्या हाताला. अतिशय सुंदर असं दृश्य आहे आणि नेमकं लगेच आम्हाला ते दिसलं आणि ते कॅमेऱ्यामध्ये टिपलेलं आहे. आणि आता आपण पुन्हा एकदा हायवेवरती आहोत आणि या नाशिकच्या रस्त्यावरती, नाशिक शिर्डीचा जो हायवे, आपण ह्या हायवे थोड्या अंतरानंतर आपण समृद्धी महामार्गावरती पण जाणार आहोत. म्हणजे त्या समृद्धी हायवेवरून आपण प्रवास करणार आहोत. ते पण काहीसे दृश्य आपण बघूच आणि थेट आपण शिर्डीमध्ये पोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी पालखीचं आपण दर्शन घेऊ. पण तत्पूर्वी आमचं असं ठरलं आहे की सकाळी आपण दर्शन घ्यायचं आणि संध्याकाळी जाऊन पालखीला भेट द्यायची, कारण की आता palakhi जेमतेम म्हणजे ही palakhi रविवारी पोचणार आहे आणि रविवारी पोचल्यानंतर आपण दर्शन घेणार आहोत. ते पण आता पुढे बघू आपण. कसारा घाटात आता आपण आहोत. कसारा घाटाची काही दृश्य आहेत. छान असं वातावरण आहे, थंड वातावरण आहे आणि घाटातनं एकदम सुंदर अशा पद्धतशीर गाड्या चालल्या आहेत त्या आपण पाहू शकतो आणि चांगली अशी मजा येते प्रवासामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत समृद्धी महामार्गावरती आणि समृद्धी महामार्गावरती हा एक छोटासा टनल आणि जेमतेम हा शिर्डीच्या जवळ आहे आणि आम्ही आता शिर्डीच्या जवळच पोहोचलेलो आहोत. आणि या टनलमधून असा सुंदर असा हा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हा महामार्ग असा रात्रीचा असल्यामुळे ना आजूबाजूचं काही दृश्य आपल्याला दिसणार नाही आहे, त्याच्यामुळे आपण आता थेट सरळच ठेवूया कॅमेरा आणि तुम्ही बघू शकता. आणि या महामार्गावरती जेमतेम स्पीड आहे, तो स्पीड ठेवलेला आहे कमीत कमी शंभर ते एकशे वीस, म्हणजे काही अंतरावरती शंभरचा स्पीड आहे, काही अंतरावरती एकशे वीसचा असा स्पीड आहे आणि व्यवस्थित असं आरामदायी असा हा प्रवास आहे. कारण की एकदा समृद्धी पकडला तुम्ही थेट शिर्डीमध्ये पोहोचता आणि हा जो बराच अंतर जो आहे म्हणजे बरेच असे किलोमीटर आहेत ना, ते कमी वेळामध्ये आपण पार पाडतो. तर ह्याचा खूप असा बेनिफिट आहे. तर नक्की याने प्रवास करा आणि लवकरात लवकर आपण shirdi आणि मुंबई, काही दिवसानंतर थेट मुंबई ते shirdi आपल्याला हा महामार्ग पाहायला मिळेल. आणि आता आपण लवकरच शिर्डीत पोहोचणार आहोत, तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा.
तर सकाळचे वाजलेत साडेतीन. साडेतीन वाजता आता आज आम्ही चेक इन केलेलं आहे आणि तसंच सकाळी अकराला चेकआउट करायचं आहे. आणि फ्रेश होऊन आता आम्ही रेडी झालेलो आहोत एकदम झटपट. आता आम्ही निघतो आहे ब्रेकफास्ट करून थेट दर्शनाला. आणि जे आम्ही हॉटेल चूज केलं होतं त्या हॉटेलचे काही दृश्य आहेत आणि हॉटेलच्या डिटेल्स तर तुम्हाला ऑनलाईन पण मिळतील, पण आपण आता थोडंसं रूम टूर करू. हा असा एक स्टँडर्ड असा रूम आणि हे हॉटेलच्या बाहेरचा परिसर. साई सेलिब्रेशन इन असं हॉटेलचं नाव आणि खूप सुंदर असं हॉटेल होतं. तर मंडळी, आता आपलं दर्शन झालेलं आहे, मंदिराच्या बाहेर आहोत आणि आता आपण थेट पालखीला भेटू. तर आता आपण हे जे रथ बघतोय हे आपल्या पालखीचा रथ आहे, श्री साई समर्थ सेवा मंडळ, Santacruz, L I C colony. आणि आपल्या या मंडळाचे संस्थापक श्री जितेंद्र जानावळे यांच्या माध्यमाने ही पालखी यावर्षी पुन्हा एकदा सुरू केलेली आहे.
साईराम साईराम
हे काय हे बाहेर गावी असतं, अमेरिकेला असतं.
साईराम साईराम साईराम.
कधी आले तुम्ही?
आम्ही सकाळी आलो. चालू आहे, चालू आहे. हे आमचे संतोष मांजरेकर साहेब मालवणवरून आले पालखीला. साईराम साईराम साईराम.
सकाळी दर्शन घेऊन आले.
हां, दर्शन केलं. अरे गर्दी किती आहे,
जाम आहे. पालख्यात किती आहेत?
साईराम साईराम. जाम गर्दी आहे, जाम सॉलिड गर्दी आहे,
हा काय बोलतोय?
मस्त गर्दी आहे. नशीब आम्ही आम्हाला जास्त वेळ नाही, आम्ही याच्यात नाही गेलो, व्ही I P
दर्शन घेऊन आला. हा ना, उम्या बोलला मला दर्शन घेऊन
पटकन.
हो अजय,
निघणार, एक भेटणार
हा
जास्त बडबड कोण करते?
त्या.
वर बघा इथे.
पप्प्याची मुलगी घेतली ती इकडची वाईट, दोन्ही वाईटच आहे. ए पप्प्याची मुलगी कुठची?
हो, छोटीवाली करते का मोठीवाली?
ए नाव काय तुझं?
कोण करते
पप्प्याची ती माझी.
आ
बडबड जास्त कोण करते?
आता विचार.
बडबड दोघी दोघी पण.
दोघी पण.
अरे आता झोपल्या नाही माहिती आहे.
हो साईराम. हो मितेश साईराम.
हा, साईराम साईराम.
अभिनंदन तुमचा.
धन्यवाद धन्यवाद.
साईराम बरं आहे ना?
हो बरं आहे, मी तुलाच बघत होतो मग आता तू भेटणार होतो तुला.
कसं आहे तू?
साईराम साईराम.
बाबू साईड
बरे आहेत ना?
पप्प्या कधी येणार आहे?
हा ना, बोलवा ना.
पप्प्या आलाय ना, आम्ही एकत्र आलो.
पप्प्या कुठे कुठे आहे मग?
तो गाडीत कुठेतरी गेला.
त्या दिवशी भेटलेला सोसायटी ह्याच्यामध्ये कॉलनीमध्ये भेटला तो.
गाडी जवळ गेलाय.
हम्म, मग
तूच नाही आला.
सांगतो तुला.
हे तुझं शूटिंग बंद केलं जरा, मला येऊन जरा असा भेट जरा इकडे.
चालेल.
नाही बाकी बरं आहे हा?
राम.
काय समजून घ्या, <laughs> एक दिवस तरी यायचं ना.
घेऊन आला तू.
त्याका व्यवस्थित भेट.
तुझी आठवण काढत असता, तुझी आठवण काढत असता. आत्ताच विचारत होतो उम्याला, उम्या बोललो, उम्या बोलला दर्शनला गेला, येणार आपल्याला भेट. बोलतो पप्या होता तेव्हा मला काही
बोल ना, काय बोलायचं
काय
टेन्शन नव्हतं, पहिलं मागे
तुला?
नाही, काय बोलणार याच्यावर?
तरी घेऊन यायचा मला.
हा, हे घेऊन आलास तरी एक माणूस बोलू शकतो तुला.
आता रिटर्न झालाय आहे ना रामाचा, समजलं ना? हा जाई फरसन आला.
अशोक पण आहे ना? अशोक.
हा, अशोक आला. अशोक आला म्हणून बरं पडलं.
हम्म.
काय आला?
नामे जाणार ना
हा,
पोरं लय कमी आहेत.
म्हणतो.
बघितलं ना मी काय बोललो तुला?
जुनी पोरं आहेत ना, जुनी पोरं,
<laughs> एकच माणूस बोलू शकतो तुला.
जुनी पोरं कमी आहेत रे, जुनी पोरं त्यामुळे लफडा.
कोणाची बंटी येऊ दे ना, बंटी कुठे आहे?
मी पुढच्या वर्षी.
जुनी पोरं कमी असल्यामुळे ना सगळा प्रेशर आमच्यावर आहे. नवीन पोरं कसं हे नाही करत ना जास्त.
माहिती नाही ना नवीन मुलांना.
आपल्या ते ह्याचं नाम्याचं पण झाला, रुपेश रोशन आहे, शैले आहे एक,
हा.
काय चुतिया बनवायचे धंदे करताय सगळे.
आणि आमची टीम पूर्ण.
हम्म. की तुम्ही आहेत म्हणून.
हो
अरे पण आम्ही असून काय, तुम्ही होतात ना आता.
चालू आहे त्याची रेकॉर्डिंग.
<laughs> झालं.
तर मंडळी, काही कारणांमुळे यावर्षी पालखीला जायला मिळालं नाही, पण मध्येच ही भेट छोटीशी आणि श- शिर्डीच्या श्री साईबाबांचे दर्शन घ्यायचे होते.
बोरा बी हाडा मारे
पण ह्या पालखीचे एक जी आतून जी अटॅचमेंट आहे सांगायचं तर ही palakhi आमच्या एल आय सी कॉलनीतली आणि ह्याचे संस्थापक श्री जितेंद्र जानावळे यांच्या माध्यमाने या पालखीला सुरुवात झाली होती आणि या पालखीचा हा विसावा वर्ष आहे आणि तब्बल नऊ वर्ष आम्ही देखील चाललो या पालखीमध्ये.
बंद करा का, झालं बस झालं.
आणि काही काळामध्ये कोविडनंतर ही palakhi बंद होती आणि हे पहिलं वर्ष जे सर्व साई भक्तांनी आणि आमच्या मंडळाच्या काही पदाधिकारी तसेच आमचे पालखीचे पुजारी दशरथ वाजे, तसेच गावडे आमचे डॉक्टर, तसेच प्रदीप राणे, त्याच्यानंतर प्रकाश राणे, असे असंख्य असे बरेच असे लोक आहेत आणि ह्यांच्या माध्यमातून ही palakhi आपण ह्यावर्षी पुन्हा चालू केलेली आणि अनंतकाळ ही चालू राहावी अशी साईचरणी प्रार्थना आहे. तर या पालखीचा अनुभव असा आहे की या पालखीमध्ये चालत असताना सकाळी पहाटेची काकड आरती, त्याच्यानंतर एक स सकाळची आपल्या आम्ही जिथे नाश्त्याला थांबतो तेव्हा एक आरती होते. त्याच्यानंतर मध्यान्ह आरती असते दुपारी बारा वाजता. त्याच्यानंतर जेवण केल्यानंतर साईबाबांना प्रसाद दाखवल्यानंतर जेवण होतं आणि नंतर विश्रांती करून पुन्हा ही palakhi संध्याकाळी चार वाजता निघते आणि ही सात वाजता बरोबर साडेसहा सातला हॉल्टला आल्यानंतर आरतीच्या ठिकाणी ही थांबलो थांबवली जाते. आरती केल्यानंतर तोच प्रसाद दाखवल्यानंतर परत ही palakhi पुन्हा आपल्या विश्रांतीसाठी पुढच्या हॉल्टवरती निघते. आणि ह्या पालखीमध्ये रात्री भजन कीर्तन, रात्रीची शेवटची आरती आपली झाल्यानंतर भजन म्हणजे भजनाच्या आधी सॉरी आरतीच्या आधी भजन वगैरे गायलं जातं. आणि भजन झाल्यानंतर म्हणजे संपूर्ण या सात दिवसाचा जो अनुभव आहे, या नुसत्या भजन कीर्तन तर असतंच असतं, आरत्या असतात, त्याचप्रमाणे साईचरित्र अध्याय वाचला जातो. आणि असं या भक्तिमय या प्रवासामध्ये असंख्य अनुभव येतात. चालताना पायाला फोड आलेले असतात, त्या फोडात म्हणजे आलेले फोड, त्याच्यानंतर पायाचे दुखणे किंवा असंख्य इतर गोष्टी होत असतात. आणि खरं म्हणायला गेलं तर ही आपल्या माणसाची परीक्षा असते आणि ही परीक्षा हे आपले गुरु श्री साईबाबा हे आपली परीक्षा घेत असतातच आणि ह्यातनं पण तेच साथ देतात. त्यांच्या नामस्मरणामध्ये एवढी शक्ती आहे की तुम्ही कुठेही एकटे पडत नाही. कुठला तरी तुम्ही जेव्हा तुम्ही नामस्मरण करत चालत असता, मागून कोण ना कोणतरी साई भक्त येतो, तोच म्हणजे साई अवतार असतो. म्हणजे साईंच्या रूपात ती व्यक्ती येते आणि आपल्याला घेऊन जाते आपल्या जे काही आपला पुढचा हॉल्ट असतो इथपर्यंत आपल्याला घेऊन जातो. आणि अशा माध्यमाने अशा पद्धतीने आपली साईंची पदयात्रा ही पूर्ण होते. आणि प्रत्येकाचा एक वेगवेगळा अनुभव असतो. आणि असं जर विचारलं गेलं तर प्रत्येक असंख्य साई भक्तांच्या मनातलं आपण जाणून घेऊ शकतो. आणि प्रत्येक जर तुम्ही चालत असाल, जे जे पालखीला जातात ह्या पदयात्रेने नक्की कमेंट करून मला तुमचे अनुभव कळवा. आणि इथे जरी विचारलं गेलो तर प्रत्येकाचा आजचा जो अनुभव आहे या पालखीतला हा प्रत्येकाचा एक वेगळा अनुभव आहे आणि तेवढं आपल्याला त्यांची मुलाखत घेणं अशक्य आहे. त्याच्यामुळे तुमच्या कोणाच्या जर मी जर आपल्याच या पालखीतले पदयात्री आहेत, तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही देखील कमेंट करून कळवा यावर्षी तुमचा आलेला अनुभव. आणि अशा या पालखीमध्ये आपण आनंदाने जात असतो आणि पालखीचा अनुभव घेत असतो. तर नक्कीच साई भक्तांना की एक पर्वणी असते साईंच्या चरणी लीन होण्यासाठी. तर मंडळी, आता आम्ही मंदिराच्या मागच्या बाजूला आहोत आणि दर्शन वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. संपूर्ण shirdi आमची छान एकदम पाहिली आणि I love Saibaba हे खूप सुंदर वाटतंय. आणि इथे थोडंसं फोटो सेशन आणि फोटो काढल्यानंतर आता आपण जाणार आहोत जेवायला. जेवून जाणार आपण, विश्रांती करून उद्या सकाळी मुंबईला परत.
तर असे छोटे आम्ही सर्वजण इकडे फोटोज वगैरे घेतले एक आठवण म्हणून. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक तुम्हाला सांगायचं महत्त्वाचं तर हे जे हॉटेल आहे ना समोर, बरोबर या मूर्तीसमोर साई अमृत म्हणून, अतिशय रिजनेबल आणि चांगलं जेवण, उत्तम जेवण. चला, आणि आत्ता आपण सकाळी आत्ता हे जे ठिकाण आहे इथे आपली palakhi आहे. आता जाऊया थेट पालखीचं दर्शन घेऊया. पालखीचं दर्शन झाल्यानंतर आपण इथून थोड्या वेळाने निघूया. तत्पूर्वी आपण सर्वांना भेटू. palakhi, आपले सर्व पदयात्री ह्यांची व्यवस्था कशी असते. तर इकडे आपली palakhi आलेली आहे. मुलींनो से हाय. अरे हाय तर बोला.
अरे हाय बोला.
ॐsairam, ॐsairam. तर मंडळी थोड्याच वेळामध्ये ह्या परिसरामध्ये पादुकांचे अभिषेक करणार आहोत आणि पादुकांचा अभिषेक झाल्यानंतर आपण जाणार थेट साई मंदिरामध्ये. तर आता आपण जाऊया palakhi आणि पदयात्रींना भेटूया, जे आपले मित्रमंडळी आहेत त्यांना भेटून आम्ही आता थोडक्यात आम्ही इथून निघू, कारण की आम्ही दोन दिवस अगोदर आलो आहे. तर आता हे आपण यांना भेट घेऊया आणि इथून थेट मुंबईच्या दिशेला. कभी आए तुम लोग? किती वाजता? नहाया धोया गया? दर्शन दर्शन हुआ क्या?
बिलकुल सोया है.
एफ ट्वेंटी लात मारो देता. हे तिसरा माळा ना? साईराम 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 साईराम.
लांबच आहेत, लांबच आहेत.
का बोललो चालत चल बोललो ना मी. मग का पळाले तुम्ही गाडीतून? का पळाले ते सांग. पळाला तुम्ही गाडीत बसले जाऊन चिटिंग केली ना. दर्शन कालच घेतलं.
हा पण
तू कुठे आहेस? लाड, ए लाड, लाड, तुझं कुठे आहे? व्यवस्था झाली इकडे. बॅग आणून ठेव इथे, बघू. चार रूम आहे तिथे.
तुझ्याकडे दोन दिले का?
आम्हाला एक रूम बस झाला पालखी.
तर मंडळी, आता आम्ही निघालो आहे घरच्या दिशेला परत मुंबईकडे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला तुम्ही जर पदयात्री असाल तर तुम्ही जर चालत गेला असाल तर तुमचे अनुभव शेअर करा नक्कीच. आणि यापुढे देखील असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू लवकरात लवकरच. चला, काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. ॐsairam.